Toxic love भाग 4. मागील भागात आपण पाहिले की आदिराच्या मॅसेजेसचा समीरवर प्रचंड प्रभाव पडला होता आणि त्यामुळेच त्याला स्वतःच्याही चुका कळून येत होत्या. त्याने ज्या प्रकारे त्यांचं नातं टॉक्झिक केलं होतं त्याचा विचार करून तो आताशहा पुरता खचला होता. सायंकाळ होताच तो ठरल्याप्रमाणे आदिराला भेटायला जुहू बीचला गेला. तिथे गेल्यावर तो तिला ब्रेकअप न करण्याची विनंती करून एक संधी मागत होता. आधी केलेल्या चुका परत करणार नाही असे तो एकीकडे बोलत होता, पण दुसरीकडे तिला काहीच बोलू न देता तो आताही तिच्यावर प्रश्नांची सरबत्ती करत होता आणि त्यामुळेच आदिरा पुरती संतापली होती. आता पुढे आवेगात आदिराने समीरच्या शर्टचं कॉलर पकडलं तर होतं, पण दीर्घ श्वास घेत तिने त्याचं कॉलर सोडलं व परत एकदा समीरशी बोलण्याचा प्रयत्न करू लागली. तुझ्या फिलिंग्सचं फ्लक्च्युएशन कळत आहे मला आणि तू माझ्यावर प्रेम करतोस, त्यामुळेच एक संधी मागतोय आपल्या नात्यासाठी. I agree, but. Adira बोलतच होती तेवढ्यात तो बोललाच. कळतंय ना, मग तरीही तू असा निर्णय घेत आहेस राणी? मला सांग आदू, कोणत्या नात्यात गैरसमज होत नाहीत आणि कोणते कपल्स भांडत नाहीत? हे तर थोडं थोडकं चालतंच ना, मग त्यावरून चक्क ब्रेकअप करणे हा योग्य निर्णय वाटतोय का तुला? आणि मी खूप डॉमिनेट स्वभावाचा असल्याने तुला हर्ट होतंय हे तू कधी का व्यक्त केलं नाहीस? तुला जर हेच मला कळावं असं वाटत होतं असेल तर आता कळलंय मला, and I will change myself. मी नाही तुला गृहीत धरणार, मी तुला नाही इन्सेक्युअर फील होऊ देणार, मी नाही कोणाशी फ्लर्ट करून तुझ्या फिलिंग्स हर्ट करणार. I have tried to put myself in your shoes. त्यामुळेच मला तुझी अवस्था कळलीये, तू काय काय सफर केलंयस तेही कळलंय. मी ते क्षण, ती वेळ परत आणू शकत नाही, पण यापुढे नवी सुरुवात करून प्रत्येक क्षणाची सुंदर आठवण नक्कीच क्रिएट करू शकतो. So please give me at least one last chance. I won't ask anything but your forgiveness. Sameer तिचे केस कुरवाळत भावूक होऊन म्हणाला. अरे पण. आदिरा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. काय पण आदिरा? अगं नातं जपण्यासाठी असतं, त्यातून पळवाट काढून ब्रेकअप करण्यासाठी कधीच ते जोडलं जात नाही, हे तुझंच मत आहे ना? मग तरीही ब्रेकअप करायचं बोलत आहेस? मी चुकलो मला मान्य, पण ब्रेकअपचा निर्णय घेऊन तू सुद्धा चुकते. आदिरा, का तू एवढा मोठा निर्णय एवढ्या सहज घेतलास? एवढा नकोसा झालोय का मी तुला?
समीरच्या डोळ्यातून अलगद एक थेंब ओघळला आणि आदिराने टाचा उंचावून त्याला किस करायला सुरुवात केली. त्याला एक क्षण कळलंच नाही की काय सुरू आहे, पण पुढच्याच क्षणाला तो सुद्धा देहभान विसरून आवेगाने प्रतिसाद देऊ लागला. किस करताना त्याच्या आवेगात चढ उतार जाणवत होता. तो त्याच्या किसमार्फत अनेक भावना एकाच वेळी व्यक्त करत होता. तिच्याप्रती वाटणारी काळजी, तिच्यासाठी त्याच्या हृदयात असणारं नितांत प्रेम, त्याच्या चुकांची क्षमा, तिला गमावण्याची भीती, नकळत तिला दुखावल्याचा पश्चाताप, तिला जपण्याचा निर्धार, त्यांच्या अमूल्य आठवणींची शिदोरी, तिला शेवटची संधी मागण्याचा आग्रह आणि असं बरंच काही तो त्याच्या स्पर्शाने आदिराला सांगू पाहत होता आणि तिलाही प्रत्येक भावना उमजत होती. त्याचे हात तिच्या कमरेवर घट्ट रोवले होते. काहीच अंतर नव्हतं त्यांच्यात. तरीही तो तिला आणखी जवळ ओढत होता, कारण त्याच्या त्या स्पर्शापुढे ती कायम विरघळत असायची. आजही तीच माफक अपेक्षा होती त्याला. त्यात तिनेच पुढाकार घेतला होता म्हणून त्याला खात्री पटली होती की तिला आता ब्रेकअप करायचं नाही. किती वेळ ते तसेच उभारून किस करत होते त्यांना कल्पना नाही. पण त्या लाँग अँड डीप किस नंतर आदिराने किस करणं थांबवलं. तोही थांबला आणि तिच्याकडे एक क्षण बघून तिच्या गळ्याकडे झुकला. तिने एक पदरी ओढणी घेतली होती म्हणून ज्या भागाकडे ओढणी नव्हती तिथे वाकून त्याने तिच्या कॉलरबोनवर ओठ टेकवले. त्याच्या ओठांचा स्पर्श होताच ती हळूच कळवळली आणि तिने तिच्या मुठीत त्याचे केस पकडले. पण तो काही दूर झाला नाही. उलट तिची ती प्रतिक्रिया त्याच्या भावनांना उफाळून आणण्यास मदत करत होती. आणखी काही क्षण तो तिच्या कॉलरबोनवर ओठ फिरवत राहिला. हळूच तिच्या मानेवर आपले दात रोवून तो म्हणाला, I need you. You are my vitamin. Sameer, ती कशीबशी बोलण्याचा प्रयत्न करत होतीच की परत त्याने तिचे ओठ ताब्यात घेतले. अंधार पडला होता म्हणून गर्दी नव्हतीच तिथे आणि प्रेमीयुगुलांची अशी दृश्ये त्या भागात काही नवीन नव्हती. थोड्या वेळाने तिला श्वास अपुरा पडताच तो ओठांकडून तिच्या कानाकडे वळला. तिचे तप्त उसासे त्याच्या छातीवर आणि त्याचे उष्ण श्वास तिच्या अंगावर आदळत होते. समीर, मी.
ती मोठमोठ्याने श्वास घेत बोलतच होती की त्याने पुन्हा आक्रमक पावित्रा घेतला. Shh, don't say anything. Feel my love, my sunshine. Please don't leave me. You are not breaking up with me. तो तिच्या कानाला त्याच्या ओठांनी स्पर्श करत अगदी सिडक्टिव्ह आवाजात म्हणाला आणि ती हुरळून गेली त्या आवाजात अक्षरशः. आयु? ती काहीच बोलली नाही म्हणून त्याने तिच्या कानाच्या पाळीचा हळूच चावा घेत विचारले आणि तिचा कान हलकासा चुरचुरला. Ah, it hurts. आपसुकच तिच्या तोंडून शब्द बाहेर पडले. Don't you like it? त्याच्या डोळ्यात सध्या तिच्या स्पर्शाची नशा होती म्हणून लगेच तिला विचारत होता, तुला आवडले नाही का म्हणून. मी ते नाही म्हणाले. आणि तू असा किस करून, असं सिडक्टिव्ह आवाजात बोलून, असा रोमांस करून मुद्द्यापासून माझी दिशाभूल करू नको. आदिरा लटक्या रागात म्हणाली. You started it. मी फक्त प्रतिक्रिया दिली. आता माझी प्रतिक्रिया थोडक्यात कशी ना आवरेल म्हणून डीप रिव्ह्यू देत होतो. तो खट्याळ अंदाजात बोलला आणि ती परत गडबडली. तू गप्प व्हावास म्हणून किस केलेलं तुला आणि जस्ट स्मूच करणार होते, but you went overboard. ती त्याच्यासमोर तिचं बोट नाचवत म्हणाली. आता तुझा स्पर्श ओळखून माझं शरीर आपोआप रिॲक्ट होतं तर मी काय करू? मी मुद्दाम नाही केलं. It was out of emotions. तू फक्त स्मूच करणार होतीस. माझ्या शरीराला जाणीव झाली आणि त्याने सगळी सूत्रे स्वतःच्या हाती घेतली. समीर तिचा लाजरा चेहरा पाहून मुद्दाम तिला छेडत होता. तिच्या लक्षात येताच तिने घसा खाकरला. झालं, आता मला बोलू देत. ती बारीक डोळे करून म्हणाली. समीर गप्प उभा राहिला होताच की आदिराने त्याच्या गालांवर हलकेसे ओठ टेकवून बाजूला झाली. त्याला काही क्षण कळलंच नाही की काय झालं, पण कळताच त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरले आणि नकळत तो केसात हात फिरवून लाजू लागला. पण तरी पेच अजून उलगडला नव्हता. आता आदिराने अलगद तिची समोर येणारी बट कानामागे केली आणि समीरला उद्देशून ती बोलू लागली. उफ, किती बडबडतोस. तोंड नाही का दुखत तुझं? जरा म्हणून माझं ऐकून घेत नाही. सुटली बुलेट ट्रेन ती सुटलीच एकदाची. मी एखादा निर्णय घेतला तर त्यामागे काही ना काही कारण असेल ना? ते जाणून घेण्यासाठी तरी निदान माझं ऐकून घ्यायला हवं ना? पण नाही, तू मलाच गप्प करून प्रश्नावर प्रश्न करतोय. किती ते प्रश्न. उफ, तू बोलत असताना मी शांतपणे ऐकून घेतलेलंच ना, मग तुलाही तसंच वागायला कुठे अडतंय? कमरेवर दोन्ही हात ठेवून तिने आज चांगलीच वरात काढली त्याची. ती अशी बोलताच समीर मात्र क्यूट फेस करून तिच्याकडे पाहू लागला. त्यावर ती म्हणाली, हे असा क्यूट फेस करून बघू नकोस, सध्या राग आलाय मला तुझा, म्हणून रागू दे आधी. तुझा हा क्यूट फेस पाहिला ना तर माझा राग असाच वाया जाईल. So don't you dare to do that. Adira म्हणाली, पण समीर हलकाच गालातल्या गालात हसला. नी लाजऱ्या, मी तुझं कौतुक नाही करते किंवा टोपी, शाल, श्रीफळ देऊन सन्मानही नाही करते जे एवढा लाजून हसतोयस. हा असा तुझा खोटा खोटा निरागसपणाच भुरळ पाडतो मला. हं. ती लटक्या रागात बडबडत होती आणि तो वेड्यागत हसून तिच्या तक्रारी ऐकत होता. हो तर मी निरागस आहेच ना, त्यात खोटं असं काहीच नाही. समीर परत भोळा चेहरा करून बोलला. थापा, निव्वळ थापा. आदिरा डोळे बारीक करून बोलली. नाही असं काहीच. अरे यार आदिरा, हे जाऊ देत ना, आणि मला सांग, तू मला किस केलंस याचा अर्थ तू ब्रेकअप नाही करत आहेस ना? जस्ट मला चिडवण्यासाठी तसं बोलली होतीस ना? समीर परत मुद्द्याचं बोलू लागला. कोणी म्हटलं की मी ब्रेकअप करणार नाहीये म्हणून? आदिरा हाताची घडी घालून परत कोड्यात बोलली आणि आता समीर परत प्रश्नार्थक नजरेने तिला पाहू लागला. त्याच्या चेहऱ्यावर वैतागलेले हावभाव हळूहळू परत झळकू लागले. बराच संयम ठेवून होता तो आतापर्यंत, पण आज आदिराही त्याच्या संयमाची परीक्षा घेत होती जणू. क्रमशः. नक्की या आदिराच्या मनात आहे तरी काय? बिचाऱ्या समीरला वेड लागायची पाळी आलीये आणि हिला कोड्यात बोलायचंय. ती नक्की कोड्यात बोलते की खरंच तिला ब्रेकअप करायचाय? मग तो किस काय फेअरवेल किस होता का? जाऊ द्या, मी कशाला माझी बुद्धी पळवते. तुम्हीच जाणून घ्या सगळं पुढच्या भागात. भेटू लवकरच. हा भाग कसा वाटला ते व्हिडिओला लाईक आणि कमेंट्स करून सांगा आणि मला कळू द्या बरं तुम्ही कोणाकडून आहात, टीम आदिरा की टीम समीर. चला, खूप झाली बडबड. काळजी घ्या. Bye, see you soon. अरे, रजा घेण्यापूर्वी सांगायचंच राहिलं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.